हो, मग इकडेच या तू. हा किती वर्ष रस्ता झाला?
अरे मग जाऊन दे ना, नको नाही होऊन दे.
कोण बोला नको ते? तू जा, तुला करायचं का जा.
जाऊन दे. नाही काय आपल्याला.
ए संजय, रस्ता माझ्या एकट्यासाठी करीत नाही.
अरे बाबा, अरे पण
आमच्यासाठी नाही.
माझ्यासाठी नाही करीत. दिन्या, तिकडं ओढा वळवळ नको, मी माझ्यासाठी नाही करीत.
डायरेक्ट
मी सगळ्यांसाठी सांगतो,
भाषा नको ना वापरू, दादागिरी.
तू डायरेक्टची भाषा का
जा, करा, करा. पुढे दादागिरीची भाषा.
जा तू जा. इथं नाही झाला आणि तिथं नाही झाला, एवढा चांगला रस्ता करून दिला गावातला. तरी तुम्हाला
हो ना, अरे
चला पाहायला गावात कोणाक बेस रस्ता, गावात कोणाक बेस रस्ता.
भादरीत होतं का तुम्ही 40 वर्ष?
नाही ना, गावात कोणाक बेस रस्ता भर चल पाहायला.
का नाही केला? हे शांत तू दिन्या, शांत राहा. मी पहिलं बोलतो, मी सरपंच इथला, मी बघून काय करायचं, तू मला नको शिकू काय बोलायचं आणि काय नाही.
तू कुठं सरपंच?
होय, कोण?
तू सरपंच? हा, आम्ही सरपंच नाही, आम्ही आम्ही शांत माणूस आहोत.
नाही, नाही, शांत बस. शूटिंग काढी तो.
आणि मग काय?
याची काढ.
मी काढतो ना, चालू आहे ना सध्या.
शांतपट्टी तुम्ही भांडणं करायला का इथं?
चालू.
Get out. तिकडे जायचं, इथं भांडणं करायचं नाही. माझं काम माझं काम, माझं काम, माझ्या गावाचं काम मला करायचं.
आमचा हक्क आहे ना विचारण्याचा.
पण जे टायमात आम्ही तुला सांगून का आता आमची सोय केर, ते टायमात तुला करायला.
हा. ते मी बघा, माझा रस्ता मी करायला कसा करायचा मी ठरवतो, तुम्ही मला सांगायचं. चला.
हा, केर केर.
नाही, हे गावात तू राहणार काम राहणार हा.
का?
तू सांगतो आम्हाला.
तुझाच गाव का? हा तुझा गाव डोंगरपाडा. तुझा मूळ गाव कुठला? तू मला शिकवतो कुठला?
वस्ती कोण आहे?
अरे भोसडी, तुझा जन्म नाही इथला. तू काय मला सांगतोस?
आम्ही आहो. आम्ही आहो.
तुझा जन्म तरी इथं का? तू विषय करतो.
आम्ही आहो.
कशाला भुशाने करतो?
होय, चल.
आम्ही आहो.
याटभर तू मला शिकवतो का?
आम्ही आहो.
हा? आलाय कुठून काय नाही. मला शिकायला निघाला तू?
ही दादागिरी तुझी तू
तुझी दादागिरी तुझ्याकडे ठेवायची. Get out.
आम्ही कुठून आलो?
आमच्या गावात आहे आम्ही.
दादागिरी इथं करायचं नाही. तिकडे दादागिरी का तुझ्या गावात, इथं नाही करायची. नाही, त्याला सांग, मला सांग, माझी नादा लागू नको. ए, दिन्या, वायफर करू नको. मला पहिला सांगू तू, माझं काम मला करू दे.
आहे.
होय, एक काय एक.
म्हणजे
आम्हाला इथे येऊन शिकवतो.
एवढी जाणकाशाही.
हो.
हा? आम्ही गावात.